Good morning family, Shri Swami Samarth, शुभ सकाळ. स्वामी म्हणतात एखादी नातं आपल्या आयुष्यामध्ये जर असून नसल्यासारखं असेल ना तर ते ना आपल्या आयुष्यामध्ये कायमचं नसलेलंच बरं, असं स्वामी म्हणतात. म्हटलं तर मला तर स्वामीवरती खूप विश्वास आहे आणि हो, मलाही पर्सनली तसंच वाटतं बरं का. एखादी नातं जर आपल्याला उगं आहे असं दाखवत असेल ना तर ते आपल्या आयुष्यामध्ये नसलेलंच बरं. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे, पण दिवसाच्या व्हिडिओजमध्ये काय दिवसाच्या डेमध्ये मला काही व्हिडिओज घेताच नाही आलेले, त्यामुळे मी इकडे नाईटला व्हिडिओ घेते. आणि खूप दिवस झालं, म्हणजे 2-3 दिवस झालं मला ते काम करायचं होतं, पण तेही काम करायला काही वेळ भेटत नव्हतं. म्हटलं आता इकडे सगळं काम आवरून वगैरे झालेलं आहे, तर आता आपण ते काम करूयात. तर काय आहे त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप सारा उशीर झालेला आहे, पण इकडे मी जागीच आहे.
तर बघा इकडे मी काय काय घेतलेलं आहे. तुम्हाला सांगितलंच होतं मी की हे गिफ्ट पेपर वगैरे आहे, जे की आता आपण गिफ्ट वगैरे कोणी दिल्यानंतर किंवा मी कोणाला असं घरामध्ये गिफ्ट वगैरे दिले ना तर ते पेपर आहेत ना मी वेस्टेज म्हणून फेकून दिलेलं नाही आहे. ज्या काही वस्तू माझ्याकडे कामाच्या आहेत त्या मी ठेवत असते आणि जे बिनकामी आहेत ते डायरेक्टली डस्टबिनमध्ये फेकत असते. तर इथे मी काही होतं हे मला लागणारच होतं, त्यामुळे गिफ्ट पेपर मी ठेवलेली होती ना, आता हे इथे घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच इकडे एक चिकट टेप घेतलेला आहे आणि घेतलेली आहे कात्री वगैरे. तर या तिन्ही गोष्टी मला इथे लागणार होत्या. तर बघा मी यापासून आता इथे काय करणार आहे आणि ते मी कुठे लावणार आहे. तर मला खूप दिवस झालं ते लावायचं होतं, पण होत होतं असं की वेळ भेटत नव्हता. रोज दिवसाचे कामं वगैरे, संध्याकाळी नंतर आलं की जेवण वगैरे, हे सगळ्या कामामधून दररोज दररोज ते तसंच राहून चाललं होतं. आज उशीर झाला होता, संध्याकाळ पण झाली होती. म्हटलं आता हे बसून घ्यावं लागेल. तर बघा इकडे मी काय घेतलेलं आहे आता. तर हे जे आहे ना स्क्वेअरमध्ये खूप मोठं आहे आणि प्लाउडचं आहे हे बरं का, जे की मला शॉपमधून नाही लागणार होतं आणि ते मी घरी आणलेलं होतं. आणि घरी आणलं होतं तर मला खूप जवळ दिवस झाला आणि एक प्रश्न पडला होता की इतकं मोठं वेस्टेज माझ्याकडे काय करू मी आता ठेवून ठेवून. पण नंतरही ठेवून काही दिवसांनी मला कामाला आलेलं. तर आता काय कामासाठी आणलेलं होतं इकडे बघा. तर जेव्हा मी इकडे काम हे करत होती ना तेव्हा लगेच राज म्हणजे त्याला झोप म्हणलं होतं, मी रूममध्ये झोपून आलेली होती, पण राज लगेच माझ्या मागे मागे इकडे आला आणि मी लाईट ऑन केल्यामुळे पूर्ण उजेड पडलेला होता ना, त्याच्यामुळे त्यालाही लक्षात आलं मम्मा काहीतरी करते. मग त्याचं होमवर्क वगैरे चालू होतं, ते होमवर्क तसंच ठेवून त्यानं जाऊन तिकडे रूममध्ये झोपलेला होता. पण जेव्हा मी इकडे येऊन माझं हे काम करत होती तेव्हा ना तो इकडे उठून लुडबुड करायला लागला लगेच.
मग आता इकडे मी माझं काम करत होते तेव्हा त्यानं विचारलं की मम्मा तू काय करत आहे, तेव्हा मी त्याला सांगितलं की हे गिफ्ट पेपर आहे ना बा, याला मी इकडे लावून घेणार आहे. तर बोलला मम्मा तुझी हेल्प करू का वगैरे, कारण ते हेल्प वगैरे काही करायचं नव्हतं, फक्त त्याला झोप म्हणलेलं होतं मी, त्यासाठी तो त्याला जागी बसायचं होतं म्हणून मला काहीतरी कारणं सांगत होता. तर बघा किती सुंदर आणि किती छान असा लुक आलेला आहे, किती मस्त दिसत आहे. तर खूप छान असं हे लुक आलेलं आहे, कारण हे गिफ्ट पेपर आहे ना तो पण तसंच ठेवून दिलेला होता, तो पण माझ्या उपयोगी आला, म्हणजेच कामी आला, त्याच्यामुळे पण ते छान दिसत आहे. आणि इकडे जे आहे ना माझ्याकडे फर्निचर ते पण मस्त झालं आहे. तर हे जे आहे ना मस्त असा सुंदर लुक देणार आहे. मी देवघराच्या पाठीमागच्या साईडला ठेवणार आहे, खूप सुंदर असं दिसेल ते, वेगळाच लुक येईल. माझ्याकडे देवघर पण इतकं स्पेशल आणि इतकं छान असं काही नाही आहे, पण मी थोडंसं त्याला छान बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता देवघराच्या पाठीमागच्या साईडला मी मॉर्निंगला ठेवून देते जेव्हा मला देवपूजा करायची. तर असं होतं संध्याकाळचा video. Good night family, bye.